बाबा सिद्दीकी यांनी काँग्रेसचा राजीनामा देऊन अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे. यांचा थेट परिणाम त्यांच्या मुलावर झालेला आहे. काँग्रेसचे आमदार जिशान सिद्दीकी यांची मुंबई युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदावरून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. उल्लेखनीय म्हणजे काही दिवसांपूर्वीच त्यांचे वडील बाबा सिद्दीकी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. यानंतर जिशान यांनी एका पोस्टच्या माध्यमातून तसेच प्रसार माध्यमांशी बोलताना या संदर्भात आपले मत व्यक्त केले आहे. हा निर्णय घेण्याच्या आधी वरिष्ठांनी माझ्याशी चर्चा करायला हवी होती, असे जिशान यांनी म्हटले आहे. काँग्रेसच्या नेतृत्वाने जिशान सिद्दीकी यांची मुंबई युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदावरून हकालपट्टी केली आहे. भारतीय युवक काँग्रेस IYCचे अध्यक्ष श्रीनिवास यांनी जिशान सिद्दीकी यांची हकालपट्टी करून त्यांच्या जागी IYCचे माजी सचिव अखिलेश यादव यांना काँग्रेस युवा संघटनेच्या मुंबई युनिटीचे प्रमुख म्हणून नियुक्त केले आहे. याशिवाय अन्य 8 पदाधिकाऱ्यांनाही मुंबई युवक काँग्रेसमधील महत्त्वाच्या पदांवर जबाबदारी देण्यात आलेली आहे.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News 24 चॅनलला सबस्क्राईब करा.